भिवंडी येथे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकण विभागाची जिल्हानिहाय आढावा बैठक संपन्न. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडीत रांजनोली वाटिका हॉटेल येथे काँग्रेस पार्टीच्या वतीने कोकण विभागीय आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कोकण विभागात भिवंडीसह ठाणे, कल्याण, रायगड, पालघर, रत्नागिरी, मावळ या 7 लोकसभा मतदारसंघांचा समावेश होत असून या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथाला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री अनीस अहमद, माजी मंत्री हुसेन दलवाई, ठाणे जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे, माजी खासदार सुरेश टावरे, महिला अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे, महिला जिल्हाध्यक्षा जान्हवी देशमुख, प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे अनेक प्रमुख नेते मोठ्या संख्येने कोकण विभाग जिल्हानिहाय आढावा बैठकीत हजर होते. कोकण विभाग जिल्हानिहाय आढावा बैठकीत भिवंडी लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा असे जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याकडे मागणी केल्याने त्यांनी सांगितले की कोकण विभागीय बैठक भिवंडीला लावली आहे, त्यातच सर्व काही आहे असे इशाऱ्याने सांगितले. इंडिया आघाडीच्या बैठकीत नियोजन करून भिवंडी लोकसभा ही काँग्रेस लढेल असे सूचक विधान केले. भाजपाने जुनी पेन्शन योजना, नोकर भरती, महागाई यामधील एकही आश्वासन पाळले नाही. भाजपाने जातीपातीचे राजकारण केले. रामाच्या अर्धवट मंदिरात देवपूजा केली तर काय होते हे आता समजेल. रामलल्ला तुमच्या आमच्या सर्वांच्या मनात आहे, त्याचा भांडवल करणे कितपत योग्य आहे असे सांगून मराठा आरक्षणावर बोलताना सांगितले की भाजपाने मराठा ओबीसी असा वाद निर्माण केला असून येणाऱ्या निवडणुकीत त्यांना योग्य धडा मिळेल. कोकणात काँग्रेसची परिस्थिती चांगली असून काँग्रेस घराघरात मनामनात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावा असे आवाहन प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी केले. या कोकण विभाग जिल्हानिहाय आढावा बैठकीचे योग्य नियोजन ठाणे जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
देखिए, हम टिकट की बात अभी नहीं करते हैं, क्योंकि हमारा अलायंस में टिकट की बंटवारा पहले पूरा हो जाए, होने के बाद हम लोग बैठ कर करेंगे. जो भी कर्मठ कार्यकर्ता है उसके बारे में हम लोग पीसीसी उसके ख्याल करेंगे, हम सब लोग ख्याल करेंगे.
सर, राम मंदिर को लेकर एक सवाल है सर. राम मंदिर का लेकर एक सवाल है सर. राष्ट्रपति को नहीं बुलाया गया था, इतना बड़ा इवेंट था, कहीं ना कहीं उनका अपमान किया गया आपको लगता है सर? इतने बड़े इवेंट में राम मंदिर में नहीं बुलाया गया उनको.
देखिए, सोमनाथ मंदिर के उद्घाटन के समय में राजेंद्र बाबू ने, राजेंद्र प्रसाद जी ने गए, लेकिन उसने उद्घाटन नहीं किया. उसका उद्घाटन, प्राण प्रतिष्ठा किया है शंकराचार्य, वो उधर बैठे थे. लेकिन हमारे प्रधानमंत्री क्या किए? प्राण प्रतिष्ठा किया. सो हमारे राष्ट्रपति जी को बुलाया नहीं. क्यों नहीं बुलाया? पार्लियामेंट के मंदिर, पार्लियामेंट के बिल्डिंग को इनॉग्रेट करने के लिए प्रधानमंत्री को नहीं बुलाया, अरे राष्ट्रपति को नहीं बुलाया, राम मंदिर के उसमें नहीं बुलाया. क्या करना? ट्राइबल होने के नाते नहीं बुलाया, महिला होने के नाते नहीं बुलाया. क्या कारण है? अभी तक प्रधानमंत्री और बीजेपी इसके बारे में कोई टिप्पणी नहीं.
सर, कहीं ना मोदी जी ने फोकस अपने ऊपर रखा हुआ था, सिर्फ अभिनेताओं को बुलाया गया था और मोदी जी अकेले, कहीं ना कहीं उन्होंने पूरा फोकस अपने ऊपर रखा था. किस तरीके से देखते हो सर आप?
ये सारे फोकस अपने ऊपर नहीं, राम जी के ऊपर नहीं, अपने ऊपर.
नाना भाऊ, आपल्याला एक प्रश्न आहे की
राम लाला का भी इतना महत्व नहीं मिला जितना प्रधानमंत्री को मिला. आप देखिए, पूरा चैनल, पूरा मीडिया राम लाला जी को छोटा बनाया, प्रधानमंत्री को बड़ा बनाया, यही बात है.
आप लोग
सर, 22 तारीख मतलब इलेक्शन का एक तरीके का फाउंडेशन हो गया बीजेपी का, आप किस तरीके से देखते हो सर इस चीज़ को? 22 तारीख को जो राम राम जन्मभूमि में लग रहा ये मंदिर का जो उद्घाटन हुआ है, ये मंदिर का उद्घाटन था या बीजेपी का ओपनिंग था इलेक्शन को लेकर सर, किस तरीके से देखते हो?
लोग समझते हैं, इसलिए वो लोग जो सोचते थे वो प्रभाव नहीं हुआ है. लोग समझे हैं सारी चीज. जब चारों शंकराचार्य ने उसमें बॉयकॉट कर दिया, तभी से लोगों को समझ गया मामला कि हम लोग राम जी को पूजा करते हैं, हम सब लोग करते हैं, इस देश में करोड़ों लोग करते हैं, आदर करते हैं, पूजा करते हैं, पाठ पाठ करते हैं. लेकिन ये जो हुआ है, जो करना हुआ, उसको हम लोग
नाना भाऊ, आपल्याला एक प्रश्न आहे की ठाणे जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये महत्वाचा मानला जातो.
सर, मराठीमध्ये सर.
आगामी निवडणुका पाहता ठाणे जिल्ह्यामध्ये जी काँग्रेसमध्ये गटबाजी चालू आहे, तर ती कशी संपुष्टात आणतो?
बघा की आपल्याला जे काही पाहायला मिळत आहे, पण मी तुम्हाला आत्ताच सांगतो की परवा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम झाला. ठाण्यातलंच उदाहरण आपण घेऊ तर तिथं बीजेपी, अजित पवार आणि एकनाथ शिंदे याच्यात तुम्हाला गटबाजी दिसली नाही का? जसं ते रामनवमी त्यांनी तो उत्सव कसा साजरा केला. काँग्रेसमध्ये कुठेही गटबाजी नाही. आपल्याला ज्याची गटबाजी आहे ती तुम्हाला दिसायला पाहिजे. आपण पाहिलं ना तुम्ही, आता ठाण्यातलं जा म्हणून ठाण्यातलंच उदाहरण सांगतो, पण हे पूर्ण महाराष्ट्रात आहे. महायुतीमध्ये सगळीकडे गटबाजी आहे, काँग्रेसमध्ये नाही आणि आमच्या अलायन्समध्ये पण कुठे गटबाजी नाही. आम्ही एकजुटीनं महाराष्ट्रामध्ये लढू. आत्ताच आमचे प्रभारी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे 48 जागा त्या महाराष्ट्रामध्ये कशा निवडून आणायचे याच्याबद्दलचं महाविकास आघाडीमध्ये आपण आणि सामोपचाराने या मेरिटच्या आधारावर या जागेची आम्ही निवड करू. आणि हा जो गटबाजीचं कुठे कारण नसताना सुद्धा आपण त्याला गटबाजी म्हणत असेल तर तो तुमचा प्रश्न.
भिवंडीच्या बाबतीत काय चित्र मग?
बघा, काँग्रेस आतापर्यंत इथं लढत राहिलेली आहे. काँग्रेसचे इथे खासदार पण आहे. काँग्रेसला मानणारा काँग्रेस इथं संघटना मजबूत आहे आणि त्याच्यामुळे आताच्या अलायन्सची जेव्हा चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. त्या आधारावर, मेरिटच्या आधारावर आम्ही निर्णय घेऊ.
नाही, जसं आता आमच्या एका मित्राने सांगितलं, मागच्या वेळेला राहुल गांधींची सभा झाली, मोठी मेहनत घेतली आणि ऐन टायमाला त्यांना आश्वासन दिलं गेलं दयानंद चोरघेंना आणि पण त्यांचं तिकीट कटलं.
प्रभारी सांगितलं की कर्मठ कार्यकर्त्यांना तिकीट दिले जाईल अशा पद्धतीने सांगितलं आणि मेरिटच्या आधारावर.
सर, वंचितला तुम्ही, सर, वंचित तुमच्याबरोबर येणार आहे का पुढच्या इलेक्शनमध्ये? त्यांच्याशी बोलणं तुमचं झालंय का?
भी बताया था कि शरद पवार जी और उद्धव ठाकरे जी प्रकाश आंबेडकर जी से बात कर रहे हैं. कांग्रेस का पूरा सपोर्ट, पूरा उनको स्वागत करने के लिए तैयार है. उनका बातचीत चल रहे हैं, बातचीत के अनुसार हम आगे बढ़ेंगे.
ठीक आहे.